Hi guys, good afternoon. आज आहे बैलपोळा, तर आता मी करणारी पूजा. आज मला लेट झाला आहे कारण आज माझी रात्रभर माझी तब्येत चांगली नव्हती. माझा खूप एक उजव्या साईडचा कान खूप दुखत होता, त्याच्यामुळे माझी सगळी रात्र अशी बेकार गेली आहे. 4-5 वाजता मी गोळी घेतली, तेव्हा मला बरं वाटलं. आता मी करणार आहे बैलांची पूजा. माझे दोन दोन बैल आले आहेत घरी, बघा. <laughs> एक मोठा आणि एक छोटा लपला आहे, मोठा मागे. अरे वा, काय आणलं तू? हे बघा, बैल आणले अन्मयनी. आता आम्ही पूजा करू बैलाची. इथे मी लावलंय करायला पुरण आणि करणारे शेवग्याच्या शेंगाची भाजी. आता फक्त नैवेद्य दाखवणार आहे, पुरणाच्या पोळ्या संध्याकाळी करणार आहे. आता फक्त पूजेपुरतं करीन आणि संध्याकाळी पुरणाच्या पोळ्या बनवेल. ओके, हे सगळं उडायला लागलं इकडे तिकडे. ओके, आहे पूजा. आज उशीरच झाला मला, बरं नसल्यामुळे ना. काल रात्रभर माझे कान दुखत होता एकच, त्याच्यामुळे मला खूप प्रॉब्लेम झाला. त्याच्यामुळे आज उशीर झाला मला. 10 वाजता अस्मी गेली शाळेत, तिला शाळेत सोडवलं, सगळं झालं. त्याच्यानंतर परत झोपले. डायरेक्ट 10 वाजताच जाग आली आणि मग उठून मग पटापट आवरलं, मग स्वयंपाक, आंघोळ, मग आंघोळ केली, स्वयंपाक केला, मग पूर्ण पुरण केलं. पहिले देव पुरणाची पोळी संध्याकाळी करेल, फक्त नैवेद्यापुरतं पुरण केलं होतं मी आत्ता. तर आता ह्याचा आवाज चालू आहे, मी थोड्या वेळाने बोलते. हे बघा गाईज, माझी पूजा झालेली आहे. कशी झाली पूजा मला सांगा बरं. हे बघा, इथे आहेत माझे बैलोबा. आता हे बघा, आता हा सगळा जो पसारा आहे, हा सगळा पसारा आता मला आवरायचा आहे. अन्मयचं जेवण झालेलं आहे. आता येईल माझी अस्मी. आता अस्मीचं जेवण, मग तिच्या बाबांचं जेवण, मग सगळ्या दादांचं जेवण लवकर होतं कारण त्यांना गोळ्या वगैरे घ्यायच्या असतात आणि बरं नाही आहे ना, त्याच्यामुळे मग त्यांचं ते जेवण लवकर झालं. आता मी हे सगळं आवरते आणि मग मस्तपैकी तिकडे जाऊन बसते. काय आता मला असं वाटतंय 5 वाजेपर्यंत काय मला बसायला मिळणार नाही आज. सकाळपासून चालू होतात कामं. अजूनही थोडासा कान दुखतोय हा वाला माझा, थोडासा लाईट लाईट. असर बंद व्हायला, असर हे व्हायला लागला की, गोळीचा असर संपायला लागला की मग दुखायला लागतं परत.
ओके, चला आता मी माझे कामं झाल्यावर तुमच्याशी परत बोलते. हे बघा गाईस, चला चहा प्यायला. आम्ही चहा ठेवला आहे मस्तपैकी. वातावरण असं सुंदर आहे आणि मी चहा पित आहे, म्हणजे ठेवला आहे करायला. आता आत्ताशी हे बघ एवढंसं झालेलं आहे. आता हे सगळं व्यवस्थित पुसून घेते आणि मस्तपैकी चहा होईल तोपर्यंत चहा पिते. आवडते मी हे सगळं.
हाय अन्मय, हे बघा गणपती बाप्पा बनवताय.
मम्मा, इकडे आबा पण आलेले.
अस्मी अस्मी आणि मम्मा गणपती बाप्पा बनवताय.
मम्मा, हे धर धर.
ही बघा अस्मी, हे आमचे बाबा.
झाला का?
आबा, आमची आबा.
ते आलं कोण मला उठवून
बाबी बाबा.
ए थांब बेटा. अन्मय, हाय हाय करा, हाय.
गाईज, हे बघा, मी बनवला आहे गणपती आणि आस्मीने मला मदत केली आहे गणपती बनवायला. आणि आस्मीने जो बनवला आहे तो हा आहे छोटासा. आता हा उद्या तिला शाळेत न्यायचा आहे, तर ती उद्या रंगवणार आहे शाळेत जाऊन. आणि आता मी बघा पुरणाची पोळी करते, तुम्हाला दाखवते मी कशी करते पुरणाची पोळी. ओके, मी कशी पोळी करते.
मम्मा, बघ ना.
हो. अगं माझं थांब, एक मिनिट थांब, थोड्या वेळात बघते. तुला खायची ना? चलो, हे बघा माझी पोळी.
गाईज, माझ्या मम्माच्या हाताची पुरणपोळी एक नंबर असते, एक नंबर.
<laughs> सर्वात जास्त माझ्या मम्माच्या हातची पोळी छान असते, मग अस्मीच्या मम्माची. मला शिकवले माझ्या मम्माने पुरणाची पोळी.
एक नंबर हे तुझं कंबर. काय
आबांना म्हणा, तुम्ही एक पोळी खाल का म्हणा पुरणाची. आबांना विचार.
हो.
पुरणाची एक पोळी खाल का?
आबा, पुरणाची एक पोळी खाईल का? हो म्हटले.
ओके.
मामा, बघ ना त्या मोबाईलवर. मला पण शिकायचं मम्मा पुरणाची पोळी.
अजून नाही येणार तुला बाळा, मोठं व्हावं लागेल तुझं, म्हणजे व्यवस्थित येईल.
मम्मा, थर्मोकॉलचे छोटे छोटे तुकडे करून दे ना. दे चाकू. चाकू देते का?
हे बघा, असं केलं ना की फुटत नाही पोळी. पहिले मी असं थापून घेते आणि मग पोळी करते, म्हणजे मग लाटते.
वेर चाकू, वेर चाकू, भाई चाकू आप काकू हो पिटा मस्ती नाही.
अस्मी, इथे चाकू नसतात.
मग दे छोटी.
वेडी धर. फक्त कडे कडेलाच लाटते, म्हणजे ना मध्ये दाबलं जाऊन फुटत नाही. थोडंसं अलगद करायचं मध्ये पसरण्यापुरतं, बाकी मग बाजूबाजूच नाही. बघा, मस्त झाली, फुटली नाही माझी पोळी.
हे बघा कशी फुगली बघा, मस्त. ओहो, डिकी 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 डिकी. ओह. दादा हे घ्या.
हे बघा माझ्या नावाचं गिफ्ट आहे.
कस्टमाइज प्लेट आहे अस्मीची.
<laughs> असं ग्लास पण आहे.
तिच्या मावशीच्या जावेने, मावशीच्या जावेने गिफ्ट केलंय तिच्या बर्थडे.
मावशीच्या जावेनी.
असंच सगळ्यांना केलं.
असं ग्लास पण आहे, ग्लास पण आहे आणि फोर्क आणि चमचा पण आहे.
हा
आणि हे प्लेट आता मी तुम्हाला दाखवलं. थांबा गाईस, हे बघा.
धर दाखव,
मला कुठे आहे ग? हा,
त्याच्यातच आहे.
हे बघा, याच्यामध्ये पण अस्मी लिहिलंय. हाय ना शानदार. मामा चमचा आहे का?
चला गाईस, आता मी इथेच माझ्या ब्लॉगचा एंड करते. आता वाजले रात्रीचे 10:30. आता मी सगळे कामं उरकून घेते. सगळे कामं उरकत परत परत पसारा झालेला आहे. दुपारी आवरला मी, परत जसाचा तसा पसारा झालेला आहे. इकडे सुद्धा दाखवते. हे बघा, इथे पण आहे. हा इथे पण थोडासाच आहे इथे. नंतर हा जो मी गणपती बनवला आहे मी आणि अस्मिनी मिळून, तर हे बघा इथे खूप तुम्हाला दिसत नसेल पण खूप कचरा पडलाय. हा इथे सगळा अस्मिनी सगळा पसारा घालून ठेवलाय. हे बघा, हे सगळं आता मला आवरायचं आहे. 12 साडेबारा मला रोज होतात, रोज. किती पण आवरा, किती काही करा, किती लवकर आवरा, तरी मला एवढे 12 ते साडेबारा होतातच रात्री झोपायला. आणि ते केल्याशिवाय काय चैन पडत नाही. ते केल्यावर मग मला शांत झोप लागते. म्हणजे मी उद्या सकाळी कसं वाटतं की चला आवरलेलं आहे कामं, बोर होत नाही मग. मग नाही तर चिडचिड सकाळी उठल्यापासूनच चालू होते. ओके, चला तर मग भेटू पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय. अस्मी बाय कर. अस्मीचं जेवण चालू आहे. चला, गुड नाईट, बाय.